नमस्कार मंडळी, आज बनवणार आहे मी सुरणची भाजी. उपासाला सुरण चालतं म्हणून आज मी बनवणार आहे सुरणचं कालवण. म्हणजे हिरव्या मिरच्याचाच, हिरवी मिरची वगैरे टाकून तर रेसिपी मी दाखवते, तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. आणि तुम्हाला जर आवडत असेल सुरणची ही भाजी तर तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागते. तर बनवायला घेते. आणि आधी चाकूला ना असं तेल लावायचं, हे ना म्हणजे हात हे होतात, खाज येते, तर चरचर लागतं हे. त्याच्यामुळे ना आपण ह्याला ना थोडंसं आपण खायचं गोडं तेल आहे ना ते चाकूला लावायचं आणि मग कापायचं. हे असे मी काप करून घेते आणि अशी बटाट्याची जशी साल काढतात तसं मी काढलेलं याला. सुरणचे मी असे काप करून घेतलेले आहेत, जसे की आपण बटाट्याचे काप करतो तसंच. आणि मिरची घेतलेली आहे, मिरची जरा जास्तच घेतली, आम्हाला तिखट जास्त आवडतं म्हणून. आणि इकडं शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून असे, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. तर साहित्य तर एवढंच लागतं, आता उपवासाचं बनवायचं म्हटलं आता एवढंच लागणार म्हणा. मी कढई ठेवलेली आहे तापायला आणि त्याच्यात टाकते मी मिरच्या. शेंगदाणे तर भाजून घेतलेले, तर ह्या मिरच्या ज्या आहेत त्या पण आपल्याला भाजून घ्यायच्यात. मिरची पण आपली चांगली अशी भाजत आलेली आहे आणि आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल टाकून थोडंसं आणखी फ्राय करूया. मिरची बघा अशी मस्त मी भाजून घेतलेली आहे. आणि आता कढईत तेल टाकलेलं आहे, थोडंसं 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि मिरची भाजल्यामुळं कढई थोडीशी खराब झालेली आहे. तर काय नाही, आपल्याला त्यात बनवायचंच आहे सुरण. तर काय, तर आता तेलामध्ये आपण हे सुरण टाकूया. सगळं मी असं सुरण टाकले तेलामध्ये आणि आता आपण टाकूया त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ. आणि मीठ टाकून परत चांगलं मस्त असं हलवून घ्यायचं आणि झाकण लावायचं. मी मीठ टाकून त्याला थोडंसं हलवून ठेवलेलं आहे झाकण, कारण इथं मोबाईल पकडायला कोण नाही आहे, तर शूटिंग करताना मला एका हातात मोबाईल पकडावा लागतो आहे, त्याच्यामुळं मी हलवताना वगैरे दाखवलं नाही. आणि झाकण बघा मी असं ठेवलेलं आहे. तर थोडंसं आपलं शिजू द्यायचं हे सुरण आपलं, कारण चरचर करत नाही. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग ते काढायचं.
भाकरीवर एवढं चांगलं लागतं म्हणा.
आणि ही आपण मिरची आणि शेंगदाणे तोपर्यंत बारीक करून घेऊया, तोपर्यंत आपलं हे सुरण शिजून निघेल त्याच्यामध्ये. आणि हे ना भगरीच्या भाकरीसोबत खूप खूप भारी लागतं, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. हे मिरचीचा असा ठेचा करून घेतलेला आहे आणि जाड असं शेंगदाण्याचं कूट कुटलेलं आहे. आणि इकडं आपण आता एकदा बघूया उघडून आपले कुठपर्यंत शिजले सुरण.
थोडा इकडे तिकडे कॅमेरा जातोय. आले थोडं शिजत, आणखी थोडंसं 5 मिनटं ठेवूया. आता हे आपलं चांगलं सुरण तेलामध्ये परतून झालेलं आहे, तेलात चांगलं शिजलेलं पण आहे. तर मी आता ना थोडंसं पाणी टाकते, तर कोरडं पण एवढं खावंसं वाटणार नाही, म्हणून थोडंसं पातळ त्याचा अंगापुरता रस्सा बनवणार आहे. तर मी आता थोडंसं पाणी टाकते. उकळी आली ह्याला, तर आपण हे शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकूया. शेंगदाण्याचं कूट आणि मिरचीचा ठेचा पण ह्याच्यात टाकू शकतो आताच, पण मला थोडंसं मिठाचं काढायचं आहे पूर्णपणे, म्हणून मी थोडं ह्याला एक उकळी येऊ देणार, थोडंसं शिजू देणार आणखीन, आणि मग थोडंसं मिठाचं काढून त्याच्यानंतर मिरचीचा ठेचा टाकणार. चांगली मस्त अशी उकळी आलेली आणि मी मिठाचं थोडंसं असं काढलेलं पण आहे बघा. आणि आता आपण टाकूया मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा पण त्याच्यामध्ये टाकून झालेला आणि चांगली उकळी पण आलेली आहे. तर अशा पद्धतीनं साधं सोपं सुरणचं कालवण केलेलं आहे उपासाचं. तर खूप छान भारी लागतं, तुम्ही पण करून नक्की बघा. आपलं हे सुरण झालेलं आहे तयार आणि त्या भाकरी केलेली आहे भगरीची, त्याच्यासोबत खूप चांगलं लागतं मस्त असं. तर हे ना तुम्ही म्हणसाल उपासाला असं कसं काय सुरण चालतं, पण उपासाला हे सुरणची भाजी चालते म्हणून आम्ही केलेली आहे. नवरात्रीमध्ये ही उपासाला चालते म्हणून आम्ही केलेली आहे बघा. तरी रेसिपी टाकणार आहे तर नक्की ब्लॉग बघा. आणि ही भाकरी बनवलेली आहे भगरीची, तर खूप मस्त अशी भाकरी पण बनलेली बघा, खूप मोठी अशी पांढरी शिपट. तर या मंडळी फराळ करायला.